नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर होय नाही होय नाही करता करता फायनली आज मी चाललेली आहे माझ्या माहेरी. आणि खरं तर असं काही फिक्सच नव्हतं जायचं, पण असं अचानक योगायोग आला आणि आता मी चालली आहे माहेरी माझ्या. तर बाबा आज सकाळीच घ्यायला आले होते. तर दुपारी 4 नंतर ट्रॅव्हल्स असल्यामुळं मला ना एवढं काही टेन्शन नसतं, की घाई नसते. तर 3:30 वाजता आम्ही घरातून निघालो आणि 4-4:30 वाजता आमची ट्रॅव्हल्स येणार होती. 3:30 वाजता आम्ही घरातून निघालो आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथे जाऊन स्टॉपला थांबलो. स्टॉपला थांबल्यानंतर बरेच वेळाने म्हणजे एक 15-20 मिनिटांनी तरी गाडी आली आणि बुकिंग केलेलं होतं, त्यामुळे टेन्शन नव्हतं. तर बघा, रेयांश पण खूप एक्सायटेड आहे मामाच्या गावाला जायला. तर जसा ट्रॅव्हल्समध्ये बसला तसा तो म्हणत होता, मामाचं गाव कधी येणार, आपण कधी उतरणार, आपण कधी जायचं मामाच्या गावाला, एवढंच त्याचं चाललेलं होतं. आणि प्रवास खूप लांबचा होता, नाही म्हणलं तर 4.5 तास आम्हाला घरी पोचायला लागणार होते. त्याच्यामुळे ना खूप बिचारा दमला प्रवासामध्ये. तर 4:30 वाजता पोहोचलेलो आम्ही घरी. 4:30 वाजता गाडीला बसलेलो आम्ही, रात्री 10 वाजता तिथे पोचलो म्हणजे आमच्या घरी. तर रोडवरतीच एका ठिकाणी नाश्त्यासाठी गाडी थांबली होती, तर तिथे आम्ही कॉफी घेतली फक्त, कारण इतक्या लवकर गाडी थांबली होती. 1-1.5 तासातच गाडी थांबल्यामुळं आम्हाला भूक नव्हती, घरून जेवण करून आलो होतो. रियांशने थोडंसं काहीतरी खाल्लं आणि त्याच्यानंतर मग आम्ही ट्रॅव्हल्समध्ये निघालो. तर हे बघा, हा थोडासा सीन आहे पंढरपूरचा. पंढरपूरमध्ये जे वारकरीचं डेकोरेशन केलेलं आहे ते रेयांशला दाखवलं वारकरी म्हणून. आणि आम्ही फायनली आमच्या गावाला पोहोचलो. तिथे आल्यानंतर रिक्षांचा पण खूप प्रॉब्लेम, कोणी यायलाच तयार नव्हतं. फायनली आम्ही घरी आलो आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा सीन. तर सकाळी सकाळी 10, 10:30 वाजता रेयांशला थोडंसं वॉकला न्यावं म्हणलं. ऊन खूप होतं, गावाकडं असल्यामुळं ऊन खूप जाणवत होतं. तसं आता पाऊस पडलेला आहे आणि पाऊस पडून पण थोडीशी उष्णता जाणवते, मधून अधून ऊन पण असतं. तर सकाळी आज ऊन होतं, मग थोडंसं आम्ही जाऊन आलो, त्याला रानामधून फिरवून आणलं आणि तेवढंच त्याला पण बरं वाटेल. आणि आम्हाला पण म्हणजे आल्यानंतर शेतामध्ये फिरायला आवडतं, म्हणून मी, बाबा आणि विशू आणि रेयांश असं आम्ही चौघंजण फिरायला गेलो. जाताना रानातून गेलो आणि येताना जी पाऊल वाट असते ना तिथून आलो. तर रेयांशला पण खूप छान वाटलं, पाण्यामध्ये जे पावसाचं पाणी साठलेलं असतं तिथे खेळला पण. आणि घरी आल्यानंतर बघितलं तर बघा, डालगा असतं ना, त्याच्यामध्ये आंबे, घरचेच आंबे आहेत ते काढून ठेवलेले आहेत, पिकलेले आंबे आहेत सगळे ते.
भैया खात बसला होता. मग काय, मी पण आले आणि त्याला थोडीशी मदत करू लागली खाऊ लागायला. एकटाच खात बसला होता ना म्हणून. तर बघा, हा आमच्या घराच्या शेजारचा व्ह्यू आहे आणि आज माझा इथला पहिलाच दिवस आहे. घराचं बांधकाम सुरू आहे आणि आम्ही आता सध्या समोर दिसते त्या पत्र्याच्या शेडमध्ये राहतो. आणि हे बघा, मम्मी ना पोरी आल्या ना तिचं नवीन काहीतरी बनवायचं सुरूच असतं. तर आज थापून वड्या बनवलेल्या होत्या आणि तिच्या हातची त्याची आमटी खायला इतकी छान आणि टेस्टी लागते. आणि हरभऱ्याची भाजी बनवली होती आणि वड्या काढता काढताच मी टेस्ट करून बघितलं, कारण मला राहवतच नाही. मी माहेरी आले ना माझं असंच चालू असतं, करता करता टेस्ट केल्याशिवाय मला चांगलंच वाटत नाही. आणि हे माहेरी सगळं चालतंच, त्यामुळं आपण सासरी जरी करत नसलो ना माहेरी तरी हे केलंच पाहिजे असं मला वाटतं. तर वड्या काढून दिल्या मम्मीला आणि तिने मस्तपैकी अशी भाजी बनवली होती. म्हणजे वड्याची थापून वड्या, आमटी, भाकरी आणि भात बनवला होता, सोबतच ठेचा होता आणि अजून हरभऱ्याची भाजी, असं जेवण होतं. तर खूप दिवसांनी मम्मीच्या हातचं जेवण खाल्लं तर खूप छान वाटलं आणि तितकंच टेस्टी पण झालं होतं. तर बघा, आणि आता विशूला एक दुपारी काम दिलं होतं. हे काम म्हणजे थोडंसं वेगळंच होतं, कारण एक कासव आहे घरी, तर त्याचं रोज पाणी चेंज करावं लागतं, कारण तो खराब करतो पाणी. ते पाणी त्यांनी सगळं पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि पाणी बदललं त्याचं आणि त्याला खायला दिलं. जेव्हापासून विशू मामाच्या गावाला आला तेव्हापासून हे काम त्याच्याकडेच असतं, दुपारचं हे काम असतं. तर त्याच्यानंतर थोडंसं दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर आराम केला आणि त्याच्यानंतर मग उद्या बाहेर जायचा कार्यक्रमाला आणि बरेच दिवस झालं मेहंदी पण लावली नव्हती. तर मम्मी म्हणली झोपू नको, मेहंदी लावून घे. तर मेहंदी तिने लावून दिली आणि आता बघा किती छान आणि बरं वाटतं ना, माहेरी आल्यानंतरच हे सुख भेटतं. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि तुमची पण अशीच मज्जा असते का माहेरी गेल्यावर हे पण सांगा कमेंट करून. आणि अजून इथे म्हणजे माहेरचेच ब्लॉग मी इथून बनवत जाईल, बरेच ब्लॉग आहे, थोडे थोडेसे पार्ट मी शूट करून बनवलेला आहे हा व्हिडिओ. खास असा व्हिडिओ बनवावं म्हणून कुठला बनवत नाही. तर बघा, दुपारच्या टायमिंगला मामा भाचे आणि माझी बहीण कसे मस्त गप्पा मारत बसलेले आहेत. तर चला, अशाच आता ना छान छान गावाकडच्या व्हिडिओसोबत तुम्हाला रोज भेटत जाऊ. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आता चला, आता हा व्हिडिओ थांबवते. बाय.